जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare, Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना या ठिकाणी एक फार्मर आयडी नावाचं या ठिकाणी आपला कार्ड काढावं लागणार आहे आणि ते कार्ड मित्रांनो ॲग्रिस्टिक या कंपनीकडून या ठिकाणी आपल्याला ते कार्ड काढायचं आहे. तर मित्रांनो, ते कार्ड आपल्याला नेमकं कोणत्या कामासाठी यूज होणार आहे, ते कार्ड या ठिकाणी कसं काढायचं आहे, याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी आपण बघणार आहोत. परंतु आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल आतापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला मित्रांनो या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असे येणारे नवीन नवीन व्हिडिओ माहितीसाठी, जे माहितीसाठी व्हिडिओ येतात त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर आता आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी हा फार्मर आयडी नेमका काय काम करणार आहे. तर मित्रांनो, जे तुम्ही कृषी विभागाच्या PM किसान असेल, पीक विमा असेल, महाडीबीटी असेल, पोर्टल असेल, या योजनेमधील पोकरा योजना असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, अनुदान असेल किंवा पीक कर्ज असेल, यासारख्या जर तुम्ही गोष्टीचा जर या ठिकाणी शासनाकडून जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला हा फार्मर आयडी काढणे या ठिकाणी आता बंधनकारक शासनाने केलेला आहे. तर मित्रांनो, ह्याची 31 मार्च ही शेवटची तारीख आहे. जर 31 मार्चच्या अगोदर ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत फार्मर आयडी काढला नसेल तर यांनी आपलं फार्मर आयडी काढून घ्या. धन्यवाद.